दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. दहावी आणि 12वी विद्यार्थी आणि पालकांसाठी मोफत करिअर मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन ग्रामपंचायत कदमवाक वस्ती आणि नवपरिवर्तन फाउंडेशन यांच्या वतीनं करण्यात आले. या कार्यशाळेमध्ये मंत्र गुरुकुलमचे प्राचार्य प्रवीण कासार यांनी विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच गौरी गायकवाड, सरपंच चित्तरंजन गायकवाड, उपसरपंच नासिर पठाण, माजी उपसरपंच अशोक कदम, माजी ग्रामपंचायत सदस्य अशोक शिंदे, ग्रामपंचायत सदस्य सीमिता लोंढे, सदस्य आकाश काळभोर, माजी उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य राजश्री काळभोर, सामाजिक कार्यकर्ते उदय काळभोर, सुनील घोरपडे, सुहास काळभोर, माजी ग्रामपंचायत सदस्य रुक्मिणी चांदणे, चंद्रदीप काळभोर आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन सिद्धेश कायगुडे यांनी केले. सरपंच चित्तरंजन गायकवाड यांनी दहावी 12वीच्या विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन केले पाहूयात.
ग्रामपंचायत कदम वाकवस्ती व नवपरिवर्तन फाउंडेशनच्या वतीने आपल्या कदम वाकवस्ती गावातील 10वी 12वी नंतर काय यासाठी करिअर मंत्र या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आपण मधुबन कार्यालय या ठिकाणी केलं होतं. तर या कार्यक्रमाचा मुख्य उद्दिष्ट म्हणजे की आपल्या गावातील विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरमध्ये त्यांनी पाहिलेली स्वप्न ही सत्यात उतरवण्यासाठी त्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन करता येईल, त्यांच्या मनामध्ये असणाऱ्या शंका या सर्वांचं निवारण करून त्यांना त्यांच्या जीवनामध्ये करिअर घडवण्यासाठी उपयोग झाला पाहिजे, हा उद्दिष्ट या कार्यक्रमाचा होता. तर माझी कदम वाकवस्तीतील सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती की आपल्या मुलाला घडवताना कसल्याही प्रकारची अडीअडचण आली तर आपल्याला करिअर मंत्राच्या माध्यमातून प्राध्यापक कासार सर आपल्याला व त्यांची टीम आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही सर्वच नवपरिवर्तन फाउंडेशन असेल, आमचे सर्व मित्र परिवार, आम्ही सर्वच कटिबद्ध आहोत. कारण आपला गावातील विद्यार्थी हा घडला पाहिजे. जर आपल्याला आपण खऱ्या अर्थानं आपलं गाव हे जर आपल्याला देशामध्ये, राज्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे तर देशामध्ये आपल्याला एक नंबर करायचा असेल तर सर्व क्षेत्रामध्ये काम करणं आपल्याला गरजेचं आहे. त्यासाठी सर्वात महत्वाची भूमिका म्हणजे आपला विद्यार्थी घडला पाहिजे. विद्यार्थी घडला तर त्याच्या कुटुंबाचं, गावाचं, जिल्ह्याचं, देशाचं नाव रोशन करणं. त्याच्यामुळे सर्वच कदम वाकवस्तीतील पालकांना, विद्यार्थ्यांना विनंती, कसल्या प्रकारची अडचण आली तर आपण आमचे संपर्क साधा. आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी कटिबद्ध राहू, एवढंच या ठिकाणी आपण सर्वांना आश्वासित करतो. आणि आपल्या गावातील तसेच सर्वच परिसरातील 10वी 12वी मधील यशस्वी विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
या कार्यशाळेमध्ये मंत्र गुरुकुलमचे प्राचार्य प्रवीण कासार यांनी विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन केले. माध्यमांशी बोलताना काय म्हणाले पाहूयात.
नवपरिवर्तन फाउंडेशन आणि ग्रामपंचायत कदमवाक वस्ती यांच्या संयुक्त विद्यमानं करिअर मंत्र हा शैक्षणिक उपक्रम सलग 2 वर्ष इथे घेतला जातो आहे. याचा सगळ्या विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना आणि पालकांना फायदा होतो आहे. या कार्यक्रमातून आपण करिअर म्हणजे काय, 10वी नंतर करिअरचे ऑप्शन्स काय आहे, 12वी नंतर कुठल्या क्षेत्रात तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला चांगलं करिअर करता येऊ शकेल, करिअर निवडताना कुठल्या गोष्टींचा प्रामुख्याने विचार केला पाहिजे, या करिअर निवडत असतानाच ते यशस्वी करिअर करणं आणि याचा राष्ट्राला आणि समाजाला कसा उपयोग होईल हा दृष्टिकोन विकसित करणं, अशा अनुषंगिक बाबींवर चर्चा करून विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं आयुष्यात आनंदी आणि यशस्वी करण्यासाठी हा उपक्रम कार्यरत आहे. आणि हे राष्ट्रनिर्माणाचं कार्य चित्तरंजन नाना गायकवाड या कार्यक्षम नेतृत्वाच्या माध्यमातून होत आहे आणि यासाठी त्यांची सगळी टीम सक्रियपणे काम करत असते, याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे आणि सर्वांचे आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
यावेळी कार्यशाळेत विषयांमध्ये करिअर म्हणजे काय, 7वी 8वी नंतर करिअर प्लॅनिंग कसं करावं, 10वी नंतर शाखा निवड कशी करावी, 12वी नंतर करिअरचे पर्याय काय, माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील करिअर संधी, संरक्षण क्षेत्रातील करिअर संधी, विज्ञान शाखेतून करिअर संधी, कला शाखेतील करिअर संधी, कौशल्य विकासातून करिअर संधी, वाणिज्य शाखेतील करिअर संधी, स्पर्धा परीक्षांमधील करिअर संधी आणि धोके आणि स्वयंरोजगारमधून समृद्धीकडे अशा अनेक विषयांवर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. यावेळी 10वी आणि 12वी विद्यार्थी आणि पालकांसाठी मोफत करिअर मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन केल्यामुळे विद्यार्थी आणि पालक यांनी आभार व्यक्त केले.
नमस्कार. नवपरिवर्तन फाउंडेशनच्या तर्फे आपल्या सरपंच चित्तरंजन नाना गायकवाड यांनी खरंच मुलांना मोलाचं मार्गदर्शन कसं मिळावं, कसं कुठल्या तर्फे मिळतं हे पालकांना इतकं अतिशय सोप्या भाषेत व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. खरंच ही मुलांची करिअर आणि लाईफ जी असते ना, खरंच मोस्ट इम्पॉर्टंट असते. त्या करिअरमध्ये मुलांचा बेस चुकू नये, मुलांनी कुठल्या लाईफ साईडला जावं आणि कशा पद्धतीने आणि त्यांचं करिअर घडलं पाहिजे आयुष्यामध्ये, हे आम्हाला एक ॲज अ पालक किंवा स्टुडंट्स म्हणून खूप अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलेले आहे. त्याबद्दल मी एक पालक म्हणून त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार. पेपर झाल्यापासून सगळ्यांच्या मनात एकच घालमेल होती की यापुढे आता करिअरमध्ये काय करायचं. पण आज सरांचं लेक्चर ऐकून खरंच मनाला असा आनंद वाटतोय की नक्कीच सरांचं लेक्चर ऐकल्यापासून आम्ही आयुष्यात पुढील वाटचाल ही चांगलीच, म्हणजे आयुष्यात काहीतरी करेलच अशी हमखास आम्हाला इच्छा आहे. त्याबद्दल सरांचं मनापासून धन्यवाद.
माझं नाव जय जमदाडे.
इथे कशासाठी आलाय तुझा?
इथं करिअर मार्गदर्शन म्हणून आम्हाला करिअर मंत्र म्हणून हा 2024चा कार्यक्रम होता. मग त्यामुळे आम्हाला करिअर कोणते मार्ग आहेत वगैरे काय ते कसं करायचं त्यासाठी मग मार्गदर्शन होतं, त्यासाठी आलेलो.
करिअर मार्गदर्शन आलेले. तुला पुढे काय करायचंय?
आता मला पुढे म्हणजे अजून ठरवलं नाही, पण ठरवणार आहे. या कार्यक्रमामधून ते मला समजणार आहे.
नमस्कार. चित्तरंजन नाना गायकवाड नववर्तन परिवर्तन पॅनल तर्फे चांगली खूप छान संधी दिली. सरांनी खूप छान मार्गदर्शन दिलं. मनात जी खंत होती, परीक्षा झाल्यावर मुलांनी काय करायचं, ते सगळं मार्गदर्शन दिल्यामुळे थोडं आता पुढचा मार्ग चांगला मिळाला.
संपादक तुकाराम गोडसे, रॉयल मिडिया न्यूज. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.